हॅलो वनिकर्स, मी आज चाललेलो आहे कोरपना ते शिरपूर या मार्गावर, जिथे W C L प्रशासन नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं आहे. अवजड वाहतुकीमुळे रस्त्यांची अक्षरशः चाळणी झालेली आहे. सोबत कोळशाची धूळ शेतकऱ्यांची पिके व नागरिकांचे आरोग्यही खराब करत आहे. नागरिक अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये इथे जगत आहे, परंतु W C L प्रशासन या गंभीर बाबीची दखल घ्यायला तयार नाही. आपण हा व्हिडिओ बघा व समजा की शेतकरी व नागरिक कुठल्या परिस्थितीमध्ये राहत आहेत व त्यांच्या जीवाला व पिकांना किती मोठा धोका आहे. शेतकऱ्यांची व्यथा आणि कथा बघा या व्हिडिओमध्ये.
अनिता जंगल काठोटे. हे आमचं शेत हो. हे नाव नाही डस्टामुळं असं होऊ नये. नाही बाया येत नाही काही येत. आता कापूस खरेदी करायला गेले, घेवायला गेले तर घेत नाही, आमचा भाव काही देत नाही आमच्या कापसाले. आणि तसंही करून काही कापूस काही पिकत नाही.
का बरं कापूस पिकत नाही?
काय ह्या डस्टान नाही पिकत.
जाते त्या गाड्या झाकून जाते का खुल्यात जाते गाड्या?
खुल्यात जाते.
आणि
आता आम्ही काय नाही कापूस असता याचा पाणी पिऊश वाटत नाही, जेवूश वाटत नाही, खाऊश वाटत नाही. अ दवाखान्यात गेलो तर डॉक्टर का म्हणते सर्दी झाली, खोकला झाला, असंच होते.
डस्टामुळं पूर्ण पाणी सुद्धा खराब होऊन जाते. ठेवलं तसं सावली सुद्धा डस्टामुळं पाणी सुद्धा हात सुद्धा लावूश वाटत नाही पाणी.
पिकत नाही. दरवर्षी आम्ही दहा क्विंटल कापूस पिकू एकरी ह्या चार वर्षाच्या आधी पाय.
दहाच्या कमी.
आता काहीच नाही, म्हणजे वीस क्विंटल कापूस नाही घरी.
दोन एकरी नाही झालं का?
नाही होत, काहीच नाही होत.
शेताची एवढी परिस्थिती गंभीर होऊन आहे का आमच्या शेतामध्ये कोणी मजूर यायला तयार नाही आहे ना. आमच्या शेताची एवढी नुकसान झाली आहे ह्या W C L च्या ट्रकमुळे, ह्या धुळामुळे का इथं जे उत्पन्न एकरी दहा एकणार होतं ते आज दोन क्विंटल येणं मुश्किल आलं.
W C L वाल्याने आमची अजून काही कोणतीच मागणी पूर्ण केली नाही आणि आम्हाला असं वाटतंय का W C L आमच्या एवढा काही खर्च द्यावा किंवा आमच्या एवढं खराब झालेल्या वस्तूला काही बेनिफिट भेटावं बा, पण ते काही देऊन राहिले नाही. त्याच्यामुळे आम्ही आता विजयभाऊ पिदुरकर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यायला घेऊन आम्ही नेतृत्व त्याच्या आम्ही आंदोलन करण्याची इशारा देत आहोत.
मी हेमंत गौरकार, खानला सरपंच. आज आपण सगळे या खानला गावच्या शिवारामध्ये प्रत्यक्ष आलेले आहे. मागील अनेक दिवसापासून आम्ही W C L च्या विरोधामध्ये लढा देत आहे. लढा देत असताना अनेकदा आम्ही या डस्ट जो आहे W C L च्या वाहतुकीमुळे जे रस्त्याच्या दोनही साईडला जे शेता आहे त्या शेतामध्ये जात आहे, त्या लढ्यासाठी अनेकदा आम्ही उपजिल्हाधिकारी साहेबांना, पत्र दिले आहे, परंतु कुठलाही त्यामधून तोडगा निघालेला नाही. आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास येत्या काळामध्ये आम्ही विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात खांदला फाटा येथे आंदोलन करणार आहोत. आपण जर बघत असाल तर ही जे धूळ काही या ठिकाणी आलेली आहे, कापसावर आलेली आहे, ती अतिशय धोकादायक आहे. ते काप शेतातलं पीक नष्ट करत नाही आहे, तर मानव जीवन सुद्धा नष्ट करून राहिलेलं आहे. या ठिकाणी जेव्हा आम्ही घरी जातो आणि सकाळी जेव्हा ब्रश करून गुडले करतो तेव्हा आमच्या तोंडातून काळा ठसा बाहेर पडते. हे सुद्धा डब्ल्यूसीएल ने जे मानवाच्या म्हणजे माणसाच्या जीवनाबद्दल जे खेळ चालवलेला आहे हा अतिशय घृणास्पद आहे. हे सगळं करत असताना डब्ल्यूसीएल ची मुजोरी अनेक दिवसापासून चालू आहे. आम्ही आमचा हक्क मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. कधी काळी या ठिकाणी दहा एकर कापूस, दहा क्विंटल कापूस व्हायचा एकरी, आज तो दोन क्विंटल वर येऊन पडलेला आहे. दोन क्विंटल एकरी होत आहे. हे सगळं करत असताना हा दोन क्विंटल कापूस आम्ही वेचायचा की नाही हा सुद्धा आमच्या समोर प्रश्न आता उभा राहिलेला आहे. कारण हा काळा काळा झालेला कापूस शेवटी आम्ही जेव्हा हे सगळं डस्ट खाऊन पोटामध्ये जेव्हा वेचत आहोत तेव्हा आम्हाला हा कापूस जेव्हा जिनिंग मध्ये नेतो तेव्हा हा कापूस काळा आहे म्हणून याला कोणी घेत नाही, याला घरी बंडी वापस पाठवते. आणि हे झालेलं नुकसान आहे, हे नुकसान मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी डब्ल्यूसीएल ला डब्ल्यूसीएलच्या विरोधात एल्गार करणार आहे, आंदोलन करणार आहे. याची चमडी असलेला डब्ल्यूसीएल आज कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी आम्हाला साथ देत नाही आहे. हे सगळं करत असताना जर हे होत नसेल तर आम्ही या ठिकाणी आंदोलन तर करू, परंतु आम्हाला सगळ्या कास्तकारांना आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही.